नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज ऑपरेशन सिंदूर आणि त्यामध्ये झालेला भारताचं नुकसान याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारतीय जनता पार्टीचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी भारताचे जवळजवळ 5 विमानं ही पाडली गेली आणि त्यामुळं भारताचं बराच नुकसान झाल्याचं एक खळबळजनक विधान आतापर्यंत झालेलं आहे. अजून अधिकृतरित्या भारतानं भारताचे विमानं पाडली गेली, किती पाडली गेली याचा आकडा बाहेर आला नसताना सुब्रमण्यम स्वामी यांनी भारताची सुमारे 5 विमानं ही पडली किंवा पाकिस्तानी पाडली असं विधान करून सरकारची पोलखोल केलेली आहे. आणि या संदर्भामध्ये खरा आकडा काय आहे या संदर्भात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवून सिंदूर ऑपरेशनच्या संदर्भात संसदेला माहिती करून देण्याची मागणी केलेली आहे. आणि याबद्दल सरकारचा अजून निर्णय होत नसताना, उलटसुलट चर्चा चालू असताना भारताचं नुकसान किती या संदर्भात चर्चा आहे. पाकिस्तानी मीडिया किंवा परप्रांतीय मीडिया, पाकिस्तानी मीडिया किंवा विदेशी मीडिया हे भारताचं 5 ते 6 विमानं पडली गेली, राफेल विमानं पडली गेली असा काही प्रचार करतात आणि त्याला सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेलं विधान हे पुष्टी देत असं एकूण चित्र आहे. त्याच्यातच सिंगापूर या ठिकाणी एका वृत्तपत्राच्या मुलाखत देताना भारताचे CDS Anil Chauhan यांनी भारताच्या विमानांचे नुकसान झाल्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे. यावरून सिंदूर ऑपरेशनमध्ये भारताचं वस्तुस्थिती किती नुकसान झालं आहे या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे, ही जनतेला माहिती होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने राहुल गांधी यांनी केलेली मागणी रास्त आहे. बघूया राहुल गांधींच्या या मागणीची सरकार दखल घेते का? थोड्याच दिवसात या संदर्भात समजून येणार आहे. परंतु भारताचं नुकसान सिंदूर ऑपरेशनच्या दरम्यान झालं हे सिद्ध होत आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.